टाक.
आपट की.
अलाम काका सोसायटी सोडून गेले का?
फेक लांब जोरात.
आमच्या लहानपणी बाळा, उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
आपट आपट की मोठ्याने.
अलाम काका, आता तुमची परंपरा कायम राहील.
छान छान.
आता जगभरातील भारतीय साजरा करतील प्रत्येक सण मलबार सोबत, कारण मलबार देत आहे एक अशी संधी
तिनं केलं.
हम्म.
जी तुमच्या सणांना बनवेल आणखीनच खास. प्रत्येक सणासोबत मलबार.
कर अजून.
टाक.
पिलू, आज मी स्टोल घेतलेला आठवणीनं आणि तुम्ही आज फोर व्हीलर घेतली आहे.
ते की कर मुले लागली करून टाक.
मार्केट जा रहे हम. हम्म बोला.
सोमवार को आऊंगा मैं, मंगलवार को खुलेगा. मैं बोलता हूँ. एक मिनट.
पडशील.
कलर घेतलाय.
कलर घेतला, सी एन जी भरला गाडीमध्ये आणि त्यानंतर हेअरकट केला परीचा आज. आणि मग घरी पोचलो. जवळपास एक दीड वाजता आम्ही घरी आलो आणि त्यानंतर मग ही सगळी तयारी केली. खूप कमी वेळ मिळाला आज तयारीसाठी, नाहीतर अजून छान डेकोरेशन झालं असतं. जसं आहे तसं मी तुम्हाला दाखवलं आहे. इथे छान एंट्री केलेली आहे आणि इथे समोर लक्ष्मीचे म्हणजेच आमच्या मुलीचे पाय उठवण्यासाठी ताटामध्ये पाणी ठेवलं आहे आणि इथून पावलं येणार त्याची आणि इथे बसल्यानंतर आम्ही तिचं औक्षण वगैरे करणार, अशासाठी हे सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो नक्की बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. त्यानंतर इथे छान असं ताट वगैरे तयार आहे. लक्ष्मीपूजन आमचं झालेलं आहे, तर बघू शकता अशा पद्धतीनं मी यावर्षीचं लक्ष्मीपूजन जे आहे ते केलेलं आहे. आणि लक्ष्मी माता तुमच्या सगळ्यांवरती प्रसन्न होऊ दे, सगळ्यांच्या घरामध्ये पैशांचा पाऊस पडू दे, हेच मागणं आज लक्ष्मी मातेकडे मागेन.
तर इथं छान असं लक्ष्मीपूजन आमचं जे आहे ते पार पडलेलं आहे. परी परीचा जरा मूड बिघडलाय, तिच्यासाठी खूप छान छान तयारी केली होती, पण तिला काही एवढा इंटरेस्ट नसल्यामुळे ती काही अजून तर तयार झालेली नाहीये. आम्ही दोघांनी खूप कन्व्हिन्स केलंय तिला. हे बघा, होय ना परी? आम्हाला जास्त काही वेगळे वेगळे ड्रेसेस आवडत नाहीत, आम्हाला फक्त असं शॉर्ट शॉर्ट आवडतंय, मग तेच आम्ही घातलंय. आणि व्हिडिओ काढायचा आहे तर तो काही करायला देत नाहीये, त्यामुळे जेवण वगैरे सगळं थांबलेलं आहे अजून. हा कलर करून घेतलाय पूर्ण आज, एका भिंतीचा तेवढा केलाय.
त्याचा वास घे.
तुला पाहिजेत पाकळ्या आहे घे. हम्म.
अरे हळू हळू हळू.
तुला हॅपी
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 सर्दी झाली.
तुला happy
ठीक आहे. मी कशाला पकडू? तू पकड की. गोल फिरव.
round and round round and round. Shivdada हे बघ,
पेंट कशी? अरे अर्ध राहिलं तू. नाही कंप्लीट आहे अर्ध.
Happy Diwali, happy Diwali.
आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचा माझा आनंदाचा आणि भाग्याचा क्षण हाच होता. Thank you for watching this video. Like, share and subscribe.